पिंपळनेर येथील श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांचा 196व्या पुण्यतिथी व नामसप्ताह निमित्ताने होणाऱ्या कुस्तीची दंगल व पारंपरिक आदिवासी नृत्य सादरीकरणासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पिंपळनेर पुण्यनगरीत स्वागत.
नमस्कार, मी पांडुरंग सूर्यवंशी, तेली समाज अध्यक्ष, पिंपळनेर, काँग्रेस पक्ष पार्टी पिंपळनेर. माझ्या मार्फत आणि माझ्या कुटुंबामार्फत होणाऱ्या नामसप्ताह निमित्त मी सर्व भाविकांना, पिंपळनेर परिसरातील सर्व भाविकांना शुभेच्छा देतो, त्यांचे स्वागत करतो. तसेच आता नामसप्ताह निमित्त कुस्त्यांची दंगल, आदिवासी नृत्य होणाऱ्या आणि तसेच जैन समाजाचे पर्युषण आणि येणारा ईद ए मिलाद या सर्व सणांबद्दल मी सर्व भाविकांना, सर्व श्रद्धाळूंना, सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा देतो. खास करून माझा PV cinema group याच्या मार्फत मी आणि माझ्या कुटुंबामार्फत सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.